नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं काय नाही सांगा कमेंटमध्ये. माझं बघा आज जरा मला दुखणं आल्यासारखं झालं, असं उन्हातनं काय मला हालू वाटत नाही, असं उन्हातच बसा वाटायले. आता मी अर्धा तास झालं कंप्लीट इथंच बसली, असं उगाच बसा वाटायले डोळं झाकून. ऊन ही भारी वाटायले, जेवढं ऊन भारी वाटेल तेवढं नंतर दुखणं येतं म्हणते ती. आता तसंच दुखण्याचं काय प्रकार दिसायला लागले ते, पण काय करायचं, घरात सावलीला जाऊन बसावा तर तिथं थंडी वाजते, इथं उन्हात बरं वाटतं. इथं आलते मी कपडे धुयाला, तर अर्धा तास झालं कपडे असे हो का निर्म्यात घालून ठेवले ती, पण धुवायला म्हणच होई नाही. निर्म्यात घातलं आणि हिथं जी बसली आहे ती हिथंच बसली. कपडे वाळायची कधी अजून. आता ऊन म्हणजे एवढं पण कडक ऊन लागत नाही, असं थंडी वाजते आणि त्यात ऊन लय भारी वाटतंय. एका एकीचा अंगावर काटा येतोय. तिकडे मोटर चालू आहे, ह्यांनी पाणी जोडलंय नाड्या, तिकडं पाणी लावून येऊन ह्यांनी बी बसले ते. आता काय करायचं, दुखणं तेवढं नको वाटायलंय मला. लसूण खुरपाय आलाय, लसूण कधी खुरपून कधी नाही मला झालंय, तणानं गच्च भरलाय नुसता लसूण. काम तर करू वाटना झालं या. सकाळ सकाळी आंघोळीच्या आधीच सारवून घेतला वटा, वटा चुलीकडचं तुळशीकडचं ते सगळं सारवून घेतलं, 2-3 पाट्या शेण गेलं. आता उद्या परवा जनावर वर न्यायची ती म्हणते ती रानाला तिकडं, म्हणलं शेण तर राहायचं नाही. अजून 2 खोल्या राहिल्या त्या सारवायच्या, झाडून झुडून जाळ्या आळ्या काढून भिताडाला पोत्यारा देऊन नंतर सारवून काढावं म्हणायला लागली. पण आता पोत्यारा द्यायचा टाईम लय लागतोय, अजून कपडे धुवायचे ती. आता माझे कपडे होस्तरच 3 वाजतेले असं वाटायलंय मला. उठूच वाटेना झालंय आणि सर्दी वाट असं नाक ही जाम झाल्यासारखं डोकंही वाटायलंय, सर्दीचा प्रकार दिसतोय. थंडी जरा पडली का ही असला आजार चालू होतोय. थंडी वाजती रात्रभर, दिवसा असं उन्हात बसू वाटलं का हमखास आजारी पडतंय म्हणायचं. काय करायचं, जरा असं चांगलं चाललं का शरीर साथ देत नाही बघा. मस्त तरी जेवली मी सकाळी एवढ्यातनं, पण मी मग अशी जेवण केलं, चांगली एक भाकर काला करून खाल्ली. ताईनं भरलेलं वांग बनवलं होतं, मग काला करून भाकरी ती खाल्लं. सकाळी ती सारवतच बसली मी आंघोळीच्या आधी, त्यामुळे मला टाईम झाला. आज स्वयंपाक सगळा ताईनंच केला, भाजी भाकरी सगळं तिनंच बनवलं. मग नंतर न जेवण केलं, कपडे आणले निर्म्यात घातली आणि हिथं बसली ती हिथंच. भाजी चांगली आली मेथीची बघा, ताईनं आणली होती आज 1-2 पुंजकं उपसून घरात. ते खुरपाय आलंय गव्हात, मुलकाचं बियाला आलंय या, एखादी बाई लावावी म्हणते ह्यांना. आता जनावर वर जायची उद्या परवा, आज तर ती खोल्या सारवायच्या ते. काल एक दळण नीट केलंय, गहू केलं ते बाजरी करायची अजून. हे कपडे होस तर एवढा टाईम होईल. ताई गेली शेळ्या घालवायला, ते अजून अर्धा पाऊण तास काय तिकडून येत नाही. जरा हिंडवू लागायची, पाणी पाजायची, मग तळ्याच्या पड्याला घालावं लागते ती. मला चालूच वाटेना, मी गेलीच नाही म्हणून मग ती गेली मगाशी घेऊन. काय करायचं खरंच बरं का, असं जरा शरीरात थकवा आला का लय विचित्र वाटतंय. डोळं झाकून उन्हात बसा वाटायचं, उन्हात पांघरून घेऊन झोपाय तर लय भारी वाटतं. ते दुखणं याच्यावर दिसलं का काय करायचं? किती बी चांगलं आपलं शरीर जपायचा प्रयत्न केला तर ही असलं असतंय, सर्दी खोकला ताप हे असं चालूच होतंय. थंड वाजून यायचं. ह्यात अजून हो का इथं पोळलंय मला कसलं. आणि ते पाण्यानं पाण्यानं सकाळी हे शेण कालवलं होतं असं निम्यापर्यंत हात भरला असा काला करून मी किरसुनीनं वरबडून घेतलंय सडा टाकून. आणि ती इथंपर्यंत हात भरलं होते शेणानं, जक माझी थोडीशी चिघळल्यासारखी झाली, बांगडी बी लागते त्याला, थोडं टवका निघून गेलाय ना असं पाणी धरल्यासारखं झालंय. लय लसतंय, काय करायचं आता. निर्म्यात घालता पण निर्म्या असा असा कालवलं पाणी ते बी तिथं लगे अजून गार लागायला लागलं, ते चरचर करायला लागलं निर्म्याच्या पाण्यानं. जुंधळं बघा आमचं आता टवकारलं, मध्ये मध्ये पाक जळायला लागलं होतं, पाणी दिलं ते बघा कसं वाऱ्यावानी पवायला लागलं या. हिने गेलं तर पाणी लाव घरात. घरी बी कोण आहे ती पोरं आहे ती मोहर एकटीच, ती आणूला लक्ष ठेवावं लागतंय. ती वाळूचं खडं खाती, माती खाल्ल्यानं काय होत नाही पण ती वाळू खाल्ली का लय अवघड आहे. खडं तसंच पोटात ती विरघळत नाही तर काय नाही, मातीचं खडं असलं विरघळता येतं तरी तिला लय लक्ष ठेवावं लागतंय. नाही खात नाही खात आणि अशीच खेळत खेळत काय मनात येतं काय की तिच्या एकाएकीच मग ती वाळूचं खडं खायला चालू करते, खेळती खेळती आणि पुन्हा तशी करते. त्यांनी पाणी लावून गेले ते मगाच्या इथंच होतं, मी निर्म्यात घालाय आली का त्यांनी गेल्यात, ते आलंच नाहीत अजून. बसले ते पाणी लावलं असेल 2-3 दारावर, काय तास पाऊण तास लागत असेल त्यांना बी ठाव असतं या. टायमिंगवर लावायचं बाप्याला मागच्या वेळेस किती टाइम घेतला आता किती लागतंय. पहिल्या पाण्याला जरा टाइम लागतो, आता हे दुसरं पाणी लावलंय बघा अजून डबल. हाय टाइम तवर घ्यायचं, इकडचं पाण्याला दिवस तर तिकडचं येतंय पाण्याला, घ्यायचं पाणी हाय तवर देऊन बघा काय करायचं. ह्या माळाला बघा पाण्याची लय टंचाई आहे, म्हणजे आम्हाला वापराय प्यायला तसं पुष्कळ पाणी आहे, भरपूर आहे पाणी, पण हे सगळं बागायत भिजायचं म्हणलं ना पाणी कमी पडतंय. काय करायचं, मस्त तळ्यात पाणी आहे, पण तळ्यातल्या पाण्याला का बघत बसावं, ती जनावरांसाठी ही आहे मस्त, उचलावं पाणी नाही ना, त्यामुळं ही जरा धानांची काळजीच लागते जरा. आता ही तर ज्वारी तर मुलकाची दाट केली आहे, ह्याचं पिकाला पीक येईल म्हणून बी मला तर शाश्वती नाही. वैरण होईल तेवढी होईल, जित्राबास तर खांडवा का थोडा आहे, लय लागते वैरण त्याला. कशाचा दुसरा कशाचा पैसा आणि पैसा. दुधाचं 3 मसरं आहेत आता दुधाची, दुधाचं पैसे तिथं पिंडी त्यांना बाजार हाट घरात लेकरासनी तीन मसरं येलेलं दिसते, बरं खर्च बी तसाच आहे. मोठं कुटुंब आहे, पोरं ठोरं आहे, ती दुखणं पाणी दुखणं तर सारखं आहे बघा. आता मधी दिवाळी झाल्या झाल्या आता सगळे आजारी पडली होती, किती अजून महिना बी झाला नाही तर झालं, अजून सुरुवात झाली. अनुचं बी अजून नाक कळायला लागलं, तर आता संपूर्ण घराला आता आजारी, मला आज अजून तसं व्हायला लागलं. ते संसर्गजन्य आहे. एकाला कालपासून अनुला होत होतं तोपर्यंत आज माझं डोकं बिकं धरलंय, नाक जाम झालंय. आज सर्दी व्हायची, आज संध्याकाळपर्यंत तर जामच माझं होतंय, समजा शरीरात जाम होतंय, हालू जात नाही, एवढी जबरदस्त कणकणीत आहे ना माझ्या, त्यातल्या त्यात कंबर लय दुखते.
दुखणं आलं ना मला कंबर दुखती, वाकायचं काय काम होत नाही. तर वाकायचंच धुणं आहे बघा. दगड भुईला मांडला इथं आणि त्या दगडा वाकून धुयाचं आहे बघा. तिथं पडायला पाटी लावली आहे. इथं बघा ह्या टिबकच्या नळीला पाणी दुमडून ठेवले टिबकची नळी. वर तिकडं आमची फॉरेस्टकडं पाईपलाईन आहे, तिकडं पाणी भरलं पाईपलाईन का इथं टिबक काढले, इथं दिवसभर पाणी राहतं. बॅलर बिलर भरून घेतले तर सकाळीच भाऊजीनीच. आता फक्त धुण्यापुरतं पाणी आहे बघा. आता धुणं माझं सहजच होतंय. उशीरपासून धुणं धुवायचं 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 म्हणते, धुच वाटेना. मस्त वाटतंय, पाठदिशी करावा आणि मोकळं होतंय कामातनं. पण करू वाटत नाही, दुखणं आल्यावर करूच वाटत नाही काम. काय करायचं, पण केलं तर पाहिजे. भांडी पडले ते अजून. ताई म्हणे आल्यावर हिनं धुणं बी धुतलं नाही, भांडी बी नाही, कुठलंच नाही, दोन्ही बी मीच करू का म्हणे. तर धुणं तेवढं घेते धुवून. धुणं बी माहिंदाळ असतंय. ते टीप आता मध्ये ही बांधकाम चालू होतं का हे ह्याचं संडास बाथरूमचं, तेव्हा टीप ती खाली उभा राह्या म्हणून घेतली होती गौंड्यांना. ते टीप इकडेच काढली. पाण्याला कळशा मुलकाच्या येत्या, जार हाय डेर आहे, त्यामुळे प्यायच्या पाण्याला नाही बघा टिपतच धुणं मग सगळं बसतंय म्हणून एक टीप मी इकडंच घेतली आणि टपात पाणी घेते मी. आणि ते टीप भरून धुणं आहे बघा, सगळ्या दोन्हीच्या दोन्ही दोरे भरते त्या. रोज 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 कपडे तर आहे ती सगळ्यांची धुवायला डबल डबल. पोरं बारकी तर म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे, ज्यांच्यात बारकी पोरं आहे त्यांना तर माहितीच आहे, दिवसातनं दोन दोनदा कपडे बदलावं लागते ती. तरी बी पाण्यात जाऊन बसते ती, मातीत जाऊन खेळते ती. आणि थंडी सुटली म्हणलं का लेकरासनी मातीन फुफुटं खेळायला लय आवडतं. आणि ते हात तडकत्यात, रक्त येतंय, चरचर करतंय, पुन्हा म्हणजे हिथं चावतंय, हिथं दुखतंय, असं करतं ते आणू तर. आता ही पायच फुटलं तर त्याच्या पाणी जर पडलं तर चरचर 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 करतंय मुंग्या आल्यासारखं. मग पुन्हा रडतंय इथं दुखतंय म्हणून. काय कळतंय त्याला सांगायचं असं. 2 वर्ष सुद्धा नाही ती. आता दुसरा बड्डे येणार आहे. पहिला तर बड्डे केलाच नाही अनुजा माझ्या, आता दुसरा तर करते ती का नाही ती कुणाला. ह्यांचं मस्त मी हौसनं केलं आता. नवऱ्याचा केला, जावचा केला, मी इंटरेस्ट घेऊन केला म्हणून झालं. पण आता माझ्या पुरी जायला इंटरेस्ट त्याने घेतलं पाहिजे. तर काय करायचं, मागच्या वेळेस पण मला तसं लय मन दुखलं मला अनु बाबतीत. लहान सगळ्यात असून सुद्धा तिचा लाड नाही असं वाटायला लागलं ना, काहीच हाऊस मौस नाही, तिचं नाव ठेवलं नाही, तिच्या घुगऱ्या घातल्या नाही त्या, तिला पाळणा झोपायला पाळणा म्हणून कसलं त्या पुरीला माहीत नाही. आणि त्यातल्यात पहिला बड्डे करतेली म्हणलं चांगला, ती बी केला नाही. सगळ्यांचं बड्डे केलं, दीदीचा केला, मोनाचा केला, गुड्डाचा केला, बापूचा केला, फक्त येऊन जाऊन माझ्या अनुचा बड्डे चुकवला. पुन्हा मी बोलल्यावर तोंड दिसतं. जाऊ द्या म्हणून मी बोलण्यात ते हे करत नाही. आपण करतो ना मनापासनं, हाय देव जेव्हा आपल्याकडं पाठ वळवून बघल तेव्हा बघल. बारका हाय म्हणून जरा वाटतं. आणि ती म्हणते ती जरा जास्त मया बारक्यावर बसले, लहान असतंय घरात, त्याला कोण असतंय आपण समजून घ्यायचं ना, आपल्या लेकराला कोण घेणार आहे हो. आणि जरा मोठ्यासनी जरा थोडं थोडं समजत असतंय म्हणून मोठ्याकडे जरा थोडं दुर्लक्ष होतं मोठी झाल्यावर, आणि बारक्याकडे जरा लक्ष द्यावं लागतं जाणीवपूर्वक म्हणून असतंय. तर मला म्हणते तुला तिचीच माई आहे, असू दे, हाय तर हाय.